हाय हॅलो, मी सोनाली. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची भेंडी, म्हणजे उपवासाची भेंडीची भाजी. तर आता मी पहिल्यांदा भेंडी स्वच्छ धुवून याला असे अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे आणि पुसून वगैरे घेतलेली आहे, जेणेकरून भेंडीला चिकटपणा नाही राहिला पाहिजे. याच्यासाठी स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा पूर्ण चिकटपणा गेलेला आहे आता. तर आता आपण बनवायला सुरुवात करणार आहोत. तर पहिल्यांदा भेंडीला भेंडीमध्ये आपण मिक्स करणार आहोत वरईचं पीठ. वरईचं पीठ म्हणजे हे आहे भगरीचं पीठ. ज्या प्रमाणात लागेल त्या प्रमाणात अगोदर आपण थोडं थोडं करून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे आहे साबुदाण्याचं पीठ. कुरकुरीतपणा, खुसखुशीतपणा येण्यासाठी हे पीठ मी ॲड करत आहे याच्यामध्ये, कारण आपण उपवासामध्ये उपवासामध्ये आपला सोडा मिक्स करू शकत नाही, त्याच्यासाठी हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर आता आपण मिक्स करणार आहोत थोडेसे जिरे. आणि त्याच्यानंतर आता आपण मिक्स करणार आहोत चवीनुसार मीठ. आणि हे आता मिश्रण जे आहे ते तर आपण आता हे मिश्रण आपलं आहे जे सर्व आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे, टाकून घेतलेलं आहे, ते आता व्यवस्थितपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. सर्व भेंडीला लागलं पाहिजे, एकजीव झाली पाहिजे भेंडी, म्हणजे सर्व मसाला प्रत्येक भेंडीला लागला पाहिजे, अशा प्रकारे आपण मिक्स करायचं आहे. आणि आता हे मिक्स झाल्यानंतर जर असा कोरडापणा जर आपल्याला जाणवत असेल, जर तुम्ही भेंडी जर धुवून घेतलेली तशीच जर बनवायला घेत असाल तर पाणीचा एक थेंबही तुम्ही ओतू नका. आता मी भेंडी वाळवून घेतलेली आहे, त्यामुळे थोडासा नॉर्मल कोरडेपणा माझ्या भेंडीला आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं एकदम नॉर्मल पाणी ॲड करणार आहे. थोडंसं शिंतडून घ्यायचं आहे पाणी नॉर्मल, आणि अशा प्रकारे परत मिक्स करायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे भेंडी आपण सोडून घ्यायची आहे. सर्व भेंडी अशी सोडून घ्यायची आणि नंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे उलथून याच्यामध्ये आपण. चिटण्याची चिटकण्याची शक्यता नाही, तरी पण थोडंसं फिरवून घ्यायचं आता मी थोडंसं, जास्तीचं फिरवायचं नाही, थोडा मसाला असतो भेंडीला, त्याच्यामुळं नॉर्मली असं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आपण. आणि मीडियम गॅसवर ठेवायचं आहे, जास्त फास्ट नाही. आणि ही गावाकडची आपली ओरिजिनल मिरची आहे, त्याच्यामुळं कलर पण किती छान आलाय बघा. ही आमच्या आत्याने दिलेली आमच्या रानातली मिरची आहे ओरिजिनल, लाल कलर सोडते ती, त्याच्यामुळे भेंडी पण एकदम अशी लाल मस्त झालेली आहे.